महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे लक्ष ज्वारी खरेदीच्या मुदतीकडे लागले आहे, कारण नाफेडने ज्वारी खरेदी प्रक्रिया बंद केली आहे. सरकारने ज्वारीच्या खरेदीसाठी निर्धारित उद्दिष्ट पूर्ण झाल्याने ही खरेदी थांबवली आहे. त्यामुळे AMRAVATI जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांचे लाखो क्विंटल ज्वारीची विक्री अद्यापही प्रलंबित आहे. तिवसा तालुक्यातील शेतकऱ्यांनी चिंता व्यक्त केली आहे की त्यांची ज्वारी अद्यापही खरेदी झालेली नाही. सरकारने खरेदीची मुदत वाढवावी, अन्यथा अनेक शेतकऱ्यांना नुकसान सहन करावे लागेल. जवळपास पन्नास टक्के शेतकऱ्यांची ज्वारी अजूनही विक्रीसाठी थांबली आहे. AMRAVATI जिल्ह्यातील अडीच हजार शेतकऱ्यांच्या ज्वारीची खरेदी अजूनही बाकी आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा AMRAVATI.
राज्य शासनाने जी ठराविक मुदत दिली होती एकतीस सात दोन हजार पंचवीस आणि जे दिलेलं उद्दिष्ट होतं ते ताल तालुक्याचं जे उद्दिष्ट पूर्ण झालं आहे, त्या कारणाने खरेदी बंद झाली आणि अ- अजूनही मोजमापाकरता उर्वरित कास्तकार राहिलेले आहेत, त्यासाठी आम्ही पाठपुरावा केला आहे. शासनाला तसे अहवाल सादर केले.
हॅलो.
जवळपास सहाशे चौसष्ट नोंदणी झाली आहे ऑनलाईन. त्यापैकी आपण तीनशे पासष्ट मेसेज सोडले आणि जवळपास दोनशे नव्याण्णव लोक मोजणीसाठी प्रतीक्षेत आहे. पेक्षा अधिक शेतकरी. तसं आपण एक ॲव्हरेजली दिला की पस्तीस हजार क्विंटल शक्यता होती, परंतु जे शासनाने आम्हाला जे उद्दिष्ट दिलं ते अल्प उद्दिष्ट होतं आणि त्या अल्प उद्दिष्टात आणि अल्प मुदतीत आम्ही मोजण्याचा प्रयत्न केला आणि तो मोजून माल घेतला.
लागणार.
आम्ही आमच्या लेवलवर जे आमचे तालुकातून अहवाल जायला पाहिजे, त तहसील प्रशासनाने आम्ही जिल्हा डी एम ओला प्र प्रस्ताव सादर केलेले आहे. त्या प्रस्तावानुसार त्यांनी उपरोक्त कारवाई केली आणि फेडरेशनला आणि शासनाला तसं कळवलं आहे.